So hello everyone, welcome back to the new vlog. तर आज आम्ही आमच्या मामाच्या घरी आलो आहे. जर तुम्ही माझे प्रिव्हियस व्लॉग बघितले असतील आपल्या जर ट्रिप सिरीजवाला, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर अँड ऑल, तर ती वाली जी गँग होती, आपल्या मामाकडची गँग, मावशी, मी, मम्मी, पप्पा, तर आम्ही सर्व आज मामाच्या घरी जमलेलो आहे, कारण की श्रावण मासाच्या एकदम शुभ अवसरात रुद्राभिषेक करतोय. आणि जर तुम्हाला पण ही संधी भेटली तर तुम्ही पण 100% ही पूजा आपल्या घरी करा, कारण की खूप शुभ शुभ असते काही तुमच्या फॅमिलीसाठी पण. आणि तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडा थोडा एकदम छोट्या छोट्या क्लिप्समध्ये मी तुम्हाला दाखवेल. आता काही पूजा वगैरे करू आणि हवन पण पेटवतील, तर ते पण तुम्हाला दाखवते.
तू इधर आ ये बेटी.
गाईस, तर हे बघा, पंडितजीने मस्तपैकी पूजाची जी बी सामग्री आहे ते सगळी मस्तपैकी मांडली इथं आणि मामा पण मस्तपैकी फुलं बिलं बनवत आहे आणि सगळे मामा, मामीसा, मोनू वगैरे, मम्मी मम्मी सगळी बसले इथंच.
नीलकंठ तत्याने नमः. सहस्राणि समान सत्रमन हेतवे नमः. हम सर्वदेवताभ्यां सकाभरणाय नमस्तुते नमः. दीर्घायुधा नाम शंखोमुखाय गणपति कृते नमः. यत्तान तत्यान भूतान विश्वचेमेन प्रसुचित्रातुर्वती.
पूजा वगैरे झाले गाईस. आता हवनची तयारी चालू आहे आणि पंडितजीने एकदम कडक डेकोरेशन केलं, एकदम कडक. थांबा, तुम्हाला दाखवतो.
शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा।
So this is the decoration guys, done by dear Panditji. वगैरे झाले गाईस, आता हवन चालू आहे, हवन पेटवलंय, तुम्हाला दाखवतो.
नमः. ओम उमाय नमः. ओम विष्णवे नमः. नमः. ओम शनिश्चराय नमः. जयाय नमः. ओम व्यापकाय नमः. ओम रुद्रमूर्त्याय नमः. ओम वरुणे नमः. ओम वागवे नमः. ओम हृदयाय नमः. ओम देवाय नमः. ओम श्रीरामदूताय विद्महे वायुपुत्र धीमहि तन्नो हनुमते प्रचोदयात्. ओम श्रीरामदूताय विद्महे वायुपुत्र धीमहि तन्नो. ओम श्रीरामदूताय विद्महे वायुपुत्र धीमहि तन्नो हनुमते प्रचोदयात्. ओम नमः. ओम नमो भगवते रुद्राय ओम चामुंडाय नमः. ओम नमो भगवते रुद्राय ओम चामुंडाय नमः. ओम नमो भगवते रुद्राय ओम चामुंडाय नमः. ओम क्लां क्लीं हूं फट्. ओम क्लां क्लीं हूं फट्. ओम क्लां क्लीं हूं फट्. ओम क्लां क्लीं हूं फट्.
स्वाहा.
क्लां क्लीं हूं फट्. अन्न फल प्राप्ति रूपा विश्व प्राप्ति रूपा सब मंत्र फल सिद्धि ईश्वर के सर्वा आत्मनेपदे नाम सर्वदेवताय नमः.
गाईज, आता आरतीचा वेळ आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. वार्ता विघ्नाची दुर्वी दुर्वी प्रेम धूपा सर्वाची सर्वांगी सुंदर वृक्षे दुराची अंटी जळके मान वृत्ता फलांची. जय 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 मंगलमूर्ती जय मात्रे मान कामना पूर्ती. जय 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 जय. आणि ब्रह्मांडी माला एशे शंकर नामा हे आनंद सुंदर वक्त जय शंकर स्वामी शंकरा. गतियो वाळू भावतियो अळू तुझ गौरा. जय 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 जय. कासे पीतांबर पूरव गरुडानुमंत. जय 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 पांडुरंगा. रखमाई वल्लभ राही सावल्ल राहे तियरा सीमा महिमा. जय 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 रखमाई वल्लभ राही सावल्लभ पाहेती रा. जय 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 जय.
अंगण मंदिर चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. नमाचा मजे देवा तुझ्यात्मनावा प्रबोधि स्वभाव करोणि यज्ञं सकळ परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायण कृष्णा.
वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण कृष्ण हरे हरे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बजरंगबली की जय. माते की जय. जय.
पूरा कर दिखा चाहिए. गणपति बाप्पा मूर्ति मात की, देवी माता की, बजरंग बली की, साचे दरबार की, नमः पार्वती पते हर
मोरया मोरया जय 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 जय. हर हर महादेव.
जय श्री राम,
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
जय श्री राम.
पहिले कोण आलं? पहिले याच्यामुळं पहिले यो आला, नंतर यो आला.
पहिला यो आला, नंतर मी आलो. काय पण काय बोलतोय, कशाबद्दल काय माहिती, जाऊ दे ना, मला कॉन्टेंट भेटतो, तुला काय करायचं बोलतो.
तू काय करतोय? याच्यानंतर कोण आली?
माझ्या नंतर कौस्तुभ दादा आला.
दुसरा दिवस आला.
अच्छा, जन्माला बोलतोय का तू?
त्याच्यानंतर साईदादा आला, त्याच्यानंतर मोनू आला, त्याच्यानंतर बाई आली,
त्यानंतर साई दादा आला. बाई कशी आली? अरे त्याच्यानंतर तू आली.
त्याच्यानंतर अरे काय चाललंय? अरे मला तुला
हे थांब रे बाबा. हा हा, त्याच्यानंतर तू आली आणि त्याच्यानंतर नाही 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 नाही, पहिला हा आला,
पहिला यो
पहिले दीदी आली,
नंतर मी आलो.
आला, पहिले पहिले यो
पहिले गुड्डी दीदी,
हा, पहिला गुड्डी आली.
आला, पहिले गुड्डी दीदी आली, नंतर यो आला, नंतर यो आला, नंतर
हा हा हा, तो आला कौस्तुभ दादा.
कौस्तुभ दादा.
तो आला, नंतर साई आला, नंतर मोनू आला,
हा हा, नाही, नंतर मेधू आला.
नंतर मेधू आला, नंतर नंतर मोनू आला, नंतर दिदू आली.
हा, मोनू आला. हा, Okay.
तो आला.
Family tree guys, this was the family tree, बरोबर ना?
येस, फॅमिली
नाही, अजून एक मिसिंग
कोण?
पंडितजी.
Good night guys.
छोकरी
नहीं, हमारे में पहला नौकरी.
अभी थोड़ा सा एक 4-5 मिनट रुको, फिर बताता हूँ सबका.
हा, मतलब 4-5 महिने में फील्डिंग सेट आहे. तर काही अशा प्रकारे आपले रुद्र अभिषेक संपन्न झालेला आहे. आणि गावात तर अशा प्रकारे आपला रुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. आणि I don't know तुम्हाला कॅमेरा थ्रू ती वाईब्स आली असेल का नाही, जी वाईब्स आम्हाला सर्वांना भेटले, खरंच सांगतो तुम्हाला ही पूजा, ही अभिषेक तुम्हाला सर्वांना करायला पाहिजे श्रावण महिन्यात, ठीक आहे. तर आता जी प्रिव्हियस क्लिप होती त्यात तुम्ही बघितलं असेल की नोकरी छोकरी काहीतरी बोलवते, you know Y, कारण की जे आपली ट्रिप सिरीजच्या एंडला <clears throat> जो मी याचा इंटरव्ह्यू घेतला होता त्यात मी याला बोललो का आपला फ्युचर सिव्हिल इंजिनियर, तर त्यात तो बोललेला होता का मी अजून काही सांगू शकत नाही, माझा रिझल्ट अँड ऑल आला का नाही. डिग्री झाले सिव्हिल इंजिनियर, त्यांचा जर आपण रिव्ह्यू घेऊ.
तर अजून रिझल्ट लागला नाही तर मी काही गॅरंटी देऊ शकत नाही, पहिली गोष्ट तर.
तर गुड न्यूज अशी आहे की भाई अपना हो गया है पास, और 4-5 महीने में पंडित जी ने वादा किया कि भाई के फील्डिंग सेट है, फील्डिंग सेट है, म्हणजे भाई हो गया है pass. Bro party party party
Party party.
Party आहे पार्टी. हा, हॅलो.
<laughs> भाई Party तो लेंगे भाई, बट आफ्टर श्रावण, श्रावण महीने में भी चलेगा.
Just ignoring.
I am okay with paneer. So
Blogger को मार दिया,
ज्यादा फ्रैंक हो रही है इसलिए अभी तक मेरा मार नहीं खाया, इसलिए मेदू को पूछो, मेदू को पूछ, मेदू को, उसने मेरा मार क्या है, तूने मेरा मार अभी तक नहीं खाया, इसलिए तू बहुत माजा है तेरे में.
ब्लॉगर को मार दिया, ब्लॉगर को मार दिया.
उतरो के जरा माजा भी. Wait wait. So guys, that's it for today's vlog. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल कमेंट करा तुम्हाला काय आवडलं या व्हिडिओबद्दल, आणि like, share and subscribe guys.
Subscribe और comment.
With that being said, bye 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 बोल, बाय बाय.
Bye bye.